नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTVमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आपण आहोत आणि प्रीती मस्तकर मॅडम, तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये. आणि त्या सेंटर फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. पण तुम्ही अलीकडे केलेलं संशोधन हे महाबळेश्वरच्या घोड्यांशी निगडीत आहे, बरोबर?
बरोबर. It is zoonotic origin आहे ह्याचा. कोविड पण झोनॉटिक होतं.
हो.
आणि हे माहितीच नव्हतं म्हणजे कोणाला काय चालू होतं.
झोनॉटिक म्हणजे प्राण्यापासून माणसामध्ये झालं ट्रान्समिशन.
प्राण्यापासून झालेलं ट्रान्समिशन व्हायरसचं. तर हा प्रोजेक्ट आला आमच्याकडे कलेक्टर्स ऑफिसमधनं. शेखर सिंग त्यावेळेस कलेक्टर होते. आमच्याकडं मार्च एप्रिलमध्ये आला आणि मेमध्ये आम्ही तो प्रोजेक्ट घेतला करायला. हा येतो हेल्थ रिस्क मॅनेजमेंटच्या खाली. एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स मी शिकवते, तर त्याच्या खाली public health risk मॅनेजमेंटमध्ये येतं. आणि आम्हाला असं कळलं की खूप असं डिसिजेसचा स्पर्ट आहे, त्याच्यात मुलांना पण बऱ्यापैकी होतं आहे. तर तेवढंच माहिती होतं आम्हाला. मी माझे चार assistant, research assistant, students, research assistant घेऊन गेले आणि आम्ही मुक्काम केला महाबळेश्वरला. आम्हाला काही माहीत नव्हतं काय आहे. आम्हाला सगळं संशोधन करायचं होतं. गेलो आम्ही पहिलं तर पहिलं मग आता डिसीज आहे, तर मग पहिलं आम्ही सगळं हॉस्पिटल्स पालथे घातले.
डेटा कलेक्ट केला.
सगळे हॉस्पिटल्स, एकूण एक क्लिनिक्स आणि हॉस्पिटल्स महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये, because both places दोन्हीकडं प्रॉब्लेम होता. त्याच्यात आम्हाला आढळलं की सगळं वॉटरबोर्न डिसिजेस, गॅस्ट्रोएंट्रायटिस म्हणा, diarrhoea म्हणा,
So you are not aware that what was the cause behind all this disease.
Nothing.
Okay.
तर ते डिसिजेस बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की it is waterborne diseases.
आणि काय काय डिसीज होता? डायरिया.
तर डायरिया होता, you had गॅस्ट्रोएंट्रायटिस आणि सामोनेला. It showed की it is salmonella related, rotavirus related, कारण मुलांना रोटा व्हायरसचं वॅक्सिनेशन दिलं जातं फुल पाचगणीमध्ये आणि महाबळेश्वरमध्ये, तरी ते आजारी Because of this रोटा व्हायरसचं vaccination दिलं जातं.
Because of this. And how it was dangerous for the tourist?
For the tourist, because they don't know, they are coming, ते येतात, ते पाणी पितात तिकडचं.
So probably they would have been getting all these things.
Yes, they must be going back with the diseases. तर पहिलं तर आमच्या लक्षात आलं की वॉटरबोर्न आहे. वॉटरबोर्न असल्यामुळे मग आम्ही काय केलं, कुठे आहे बाबा सोर्स ऑफ वॉटर कुठे आहे आपला? वेण्णा लेक. काय प्रॉब्लेम आहे वेण्णा लेकला? अरे, वेण्णा लेक तर तुमचं पिण्याच्या पाणीचं जर ओरिजिन आहे, तर त्याच्यामध्ये माणसं हे जात आहेत, बोटिंग करतायत, इकडं घोडे आहेत, इकडं सगळं आहे. बरं, मग आम्ही ते पाणी घेतलं आणि सगळं पाणी, बाकीचे पण सॅम्पल्स घेतले आणि लॅब टेस्टिंगला आणले पुण्यामध्ये. कारण आम्ही जेव्हा सॅनिटेशन डिपार्टमेंटमध्ये बघितलं महाराष्ट्रामध्ये, महाबळेश्वरमध्ये, तर त्याच्यामध्ये ते दाखवत होते की zero E. coli, zero everything. ज्याच्यावरती I thought it was biased. पुण्यात आणलं आणि Commercial areas, residential area, schools, zero E.
so पहिल्या चाचण्यामध्ये काही सापडलं नाही, म्हणजे तिकडच्या चाचण्याच खराब, चुकीच्या होत्या.
coli. Biased होत्या.
Come on.
So हो, and we are playing with public health.
<laughs> हां. It's very sad and shocking story for us.
Yeah.
हां.
मग ते आम्ही सॅम्पल्स सगळेच, ग्राउंड वॉटर पण घेतलं आम्ही, सगळं आम्ही आणलं इकडं आणि we checked it and so it was showing E.
किती नमुने तुम्ही घेतले?
coli. साधारण 20-22 घेतले हो. त्याच्यात आम्ही नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीला पण दिले आणि NIV Pune आणि इकडं पण दिले आमच्या लॅबमध्ये, इकडच्या वॉटर लॅब, गव्हर्मेंट अप्रूव्ड.
NIV Pune.
सगळीकडे contamination very high. What is shocking, more shocking, of viruses and of bacteria.
In terms of I
Viruses अजून माहीत नव्हतं, पण bacteria high, E. coli, Salmonella, all of these were there.
आणि हे घोडे हे त्याचं मुख्य कारण.
ते नंतर कळालं म्हणजे आम्हाला की जेव्हा we were not aware of this.
Initially you are not aware about it.
We were saying, okay, water contamination. मुख्य म्हणजे water treatment plant, which was the drinking water source, त्याच्यामध्ये अजूनही more than the water source, which is the Venna Lake, त्याच्यामध्ये ट्रीटमेंट प्लांटमध्ये अजूनही होता.
13 मिनिटाचा video बनवतोय.
It was higher, the E. coli, coliforms. So this was frightening. मग काय असेल तर we knew that equine waste has rotavirus, it has got Hendra virus, it's got salmonella, it's got E. coli, लीद.
घोड्याचं लीत.
आणि वेनाट लेकच्या वरतीच प्लॅटोवरती घोडे पार्क केलेले असतात illegally, let me tell you.
घोडे असतात तिथे. I know.
It is the MG plant जागा, it is not for horses, it is MG plant. पण ह्या लोकांनी घेतलं आहे त्यांच्याकडं.
किती घोड्यांची संख्या आहे?
साधारण 75 आणि सगळे बाकीचे मिळून it goes to around 160.
Okay, 160, 160 ते 200च्या दरम्यान आहे तसं.
160 वगैरे. हो, हॉर्सेस आहेत आणि
ओके. सो घोड्याच्या लीतपासनं वेन्ना लेक कंटॅमिनेट होत होतं, तेच पाणी पर्यटक आणि तिथले लोक पित होते, जात होतं आणि त्यामुळं किती रोग होते?
होतं. हो, आणि तेच वॉटर ट्रीटमेंट प्लांटला जात होतं. पण हां,
एक ते रोटा व्हायरसचं तुम्ही
रोटा व्हायरस एक आहे which causes lots of vomiting आणि डायरिया. म्हणजे एकदा त्या क्लिनिक, मी पाचगणीच्या क्लिनिकमध्ये गेले होते, पेडियाट्रिक क्लिनिक, अशी आजी बसली होती बाहेर, त्या मुलाला, लिस्टलेस मुलगा होता. So
Have any death reported early or not?
Death काय होतं, त्यांना सलाईनवर ठेवल्यानंतर, कारण त्यांना वॅक्सिनेशन केलं होतं असतं, तर ते हां, कंपल्सरी सगळ्यांना करतात, तर तरीही मॉर्बिडिटी होते, त्यांना ठेवलं जातं हॉस्पिटलमध्ये, पण ते एकदम खूपच टेक्स शोषून घेतं सगळं.
Recovery होते. ओके, ते कंपल्सरी करतातच त्यामुळे. It's a very shocking.
या, तर डेथ्स असले तर आपल्याला माहीत नाही.
I mean, हे किती महिने चालले तुमचा सर्च?
सो this 2016मध्ये मी बघितलं की horses were starting, they were parking out there. तर जेव्हा ते वेस्ट तुम्ही कलेक्ट नाही करत, तुम्ही तिथं हॉर्सेस ठेवताय, तुम्ही कलेक्ट नाही करत वेस्ट, ते सगळं पाण्यात जाते. पण more shocking was water treatment plant. 9 वर्ष तर वॉटर ट्रीटमेंट प्लांटला सर्व्हिसिंग केलेलं नव्हतं. It was 9 वर्ष.
9 वर्ष. Very shocking.
So it was not cleaned.
It was not able to handle any virus or bacteria.
एक मिनिट, मला त्या प्रशासनाला धन्यवाद द्यायचे आहेत की बाबांनो, महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले पर्यटक ज्या महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये जातात आणि ज्याचा पाण्याचा एकमेव स्रोत हा तो वेण्णा लेक आहे, तो 9 वर्ष साफ केलेला नव्हता.
Process was not happening. तर ते आमच्या लक्षात आलं. मग ते आम्ही कलेक्टरांच्या पण लक्षात आणलं, कलेक्टर दुडी.
काय शॉकिंग आहे हो हे सगळं.
हो, पण त्यांनी आता हे 14, जवळजवळ 8 वर्ष, आठवं वर्ष.
आणि 2016 ते कितीपर्यंत चाललं हे सगळं तुमचा रिसर्च? 24 पर्यंत तुमचा चालला. आणि तुम्ही रिपोर्ट केव्हा सबमिट केला होता?
तर हे आम्ही केलं प्रोजेक्ट मागच्याच वर्षी, पण the contamination was going for so long.
हां.
तो आम्ही लगेचच केला. म्हणजे मिस्टर दुडी आपले जे कलेक्टर आहेत आणि CEO Mister Dudi was very helpful आणि मग आपले हे सीओ, मग आम्ही मीडियाकडे आलो so that thing start happening. तर डिसेंबरमध्ये आम्ही मीडिया, जानेवारीपासून त्यांनी लगेचच, ॲक्च्युली मिस्टर दुडींचा पण पाठिंबा होता, लगेचच they started with the water treatment plant, which was number one. पहिलं आपल्याला वॉटर ट्रीटमेंट प्लांट, पाणी, ड्रिंकिंग वॉटर had to be clean.
ते क्लीन झालं आता. Okay.
So we every month has to go to monitor आणि असं करत, yes, has to monitor for the lab analysis.
So you have been doing this. So are you happy about this?
Now 31st of May it came clean, E. coli, coliforms.
पण मग घोडे तिथेच आहेत अजून.
घोड्या तिकडे, पण त्यांचं वेस्ट आता कलेक्ट, म्हणजे we had told them to be, त्याची strategy solution to be separated, we have told them, yeah, but first of all to take the waste, horse, equine waste तिकडनं काढणे आणि बायोमिथेनेशन किंवा पेलेटायझेशन करणे.
To be separated from the Venna Lake.
तर ते त्यांनी केलं लगेचच. त्यांनी बायोमिथेनेशन, ते वेस्ट कलेक्ट करायला लागलेत आणि त्यांनी बायोमिथेनेशनमध्ये टाकायला लागलं आणि वॉटर ट्रीटमेंट प्लांट स्वच्छ झाल्यामुळे 31 मेचा completely drinking water zero is completely decontaminated.
So is there any solution? I mean, whether you have suggested, fine. Have you suggested that tourists should not be allowed to enter in the Venna Lake?
We just said that tourists need to be informed that the water that they should not go in is my suggestion.
Okay, about what? To clean your lake?
की तुम्ही first of all contamination has to be separated from the drinking water.
Okay.
So that was the suggestion की तुम्ही नाही केलं तर it will be better, कारण usually drinking water is not available for such activities.
It would be better. Fine. That's very shocking.
Okay, today we are in India, maybe it is not so. तुम्ही समजा you are in a war torn area, कोणी तुमच्या ह्याच्यात आणून केमिकल्स टाकले, Viruses, तुम्हाला काय करणार आहे?
Fine, fine.
So it should be cordoned off, separate from any of the drinking water should always be.
Okay. Okay. Fine, fine. किती विद्यार्थ्यांचं हे संशोधन होतं त्याच्यामध्ये?
माझ्याबरोबर आले चार विद्यार्थी, निखिल अटक, रोहिणी सातपुते, विनीत नावाचा एक होता आणि सूरज असे भोले, असे चार जण आम्ही जाऊन मुक्काम केला.
ओके. On an average.
We all fell sick.
हो.
We all fell sick. She became so sick, I had to admit her in the hospital.
Great. म्हणजे संशोधकच आजारी पडले.
<laughs>
बरं, ऑन अन ॲव्हरेज महाबळेश्वर आणि पाचगणीतले किती लोक दरवर्षी आजारी पडत होते ह्या कंटॅमिनेशनमुळे?
तर काय होतं, with visitors they go back to their own hospitals.
Okay, fine. हे झालं टुरिस्ट.
हां, टुरिस्ट.
पण रेसिडेंट जे होते?
रेसिडेंटचं माझ्याकडे सगळं डाटा आहे, कारण माझ्या presentation.
फाईन, पण on an Average?
So we had something like 97 cases in a month for gastro.
97 case. हां.
Yeah, When it started becoming very high.
It continues. हां.
तर 97 per month.
In the tourist peak period.
या. आणि आम्ही रिस्क असेसमेंट पण केली त्याची, तर त्याची पण माझ्याकडे डाटा आहे की how much the risk was quite high if you take both the visiting and the local population.
Fine. Thank you ma'am, thank you so much, you have done a great job.
<laughs> आणि मी पैसे नाही घेतले बरं का.
अच्छा.
<laughs> It is voluntary.
अच्छा, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी जे सांगितलं ते घाबरविण्यासाठी नाही सांगितलेलं. त्यांनी जे संशोधन केलं ते जिल्हाधिकाऱ्यांना सबमिट केलं आणि त्यांच्या संशोधनावर आधारित तिथली वॉटर ट्रीटमेंटची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पण अजूनही तिथे घोडे आहेत, अजूनही पर्यटक, आता तिथे काय पर्यटक जातात ते प्रत्येकजण तुम्ही आणि मी पण ड्रिंकिंग वॉटर कुठून, आपण ते ह्याच्याच पाण्याच्या बॉटलच विकत घेतो, त्यामुळं ते प्रमाण तुलनेनं कमी आहे. पण तरीसुद्धा तुम्ही बाकीच्या पर्पजसाठी स्नान वगैरे ह्या गोष्टीसाठी जे पाणी वापरता ते कंटॅमिनेटेड होतं. आता ते बऱ्यापैकी सुधारलेलं आहे. पण ही गोष्ट धक्कादायक आहे की ज्या घोड्यांचं आकर्षण पर्यटकांना असतात तेच घोडे पाचगणी आणि महाबळेश्वरच्या अक्षरशः मी असं म्हणेन की प्रदूषणाच्या मर्यादेत मुळावरती उठलेले आहेत. बाकी त्यांचा व्यवसाय आहे आणि तो त्यांना करू दिला पाहिजे. पर्यटकांना सुद्धा तिथे जाऊन त्या गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे, पण पुरेशी काळजी घेऊन. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी पर्यटनाच्या ॲक्टिव्हिटी करायला खरंच परवानगी द्यावी का, त्याच्यावर विचार व्हायला हवा. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.